सावंतवाडी शहरातील बेकरी पदार्थांसाठी प्रसिद्ध असलेल्या एका नामांकित बेकरीतून खरेदी केलेली अंडी प्लास्टिकची निघाल्याने एकच खळबळ उडाली आहे. मनसेचे माजी शहर उपाध्यक्ष सतीश आकेरकर यांनाही प्लास्टिकची अंडी सापडली असल्याची माहिती मनसेचे माजी उपजिल्हा प्रमुख अनिल केसरकर यांनी सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत दिली. आपल्याकडे गेल्या काही दिवसात प्लास्टिकची अंडी विकली जात असल्याची चर्चा सुरू होती. चीनमधून आलेली ही अंडी आरोग्यास हानिकारक असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यावर राष्ट्रीय अंडी समन्वय समितीनं या बातमीत अजिबात तथ्य नसल्याचा दावा केला होता. मात्र रविवारी सकाळी सावंतवाडी शहरातील एका बेकरीतून अंडी खरेदी केली असता ती अंडी प्लास्टिकची निघाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मनसेचे माजी उपजिल्हाप्रमुख अनिल केसरकर यांनी सावंतवाडी येथील पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसेच याबाबत सोमवारी अन्न भेसळ विभागाकडे तक्रार दाखल करणार असल्याचे सांगितले. तसेच अंडी खरेदी करताना ग्राहकांनी काळजी घ्या असे आवाहन केले. यावेळी राजू कासकर, प्रमोद गावडे उपस्थित होते.
गेले काही दिवस आपण ऐकत होतो की बाजारात प्लास्टिकची अंडी उपलब्ध आहेत किंवा प्लास्टिकची अंडी विकली जात आहेत. काल आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शहर प्रमुख सतीश आकेरकर यांना याचा प्रत्यक्ष अनुभव आला. त्यांनी जी अंडी विकत आणली त्या अंड्यांमध्ये डिफेक्टिव्ह अंडी काही आपल्याला सापडलेली आहेत आणि ती आज आपण पत्रकार परिषदेमध्ये सर्वांसमक्ष आपण ती प्रकार जो काय चालू आहे तो उघड केलेला आहे. अंडी जी आहेत ती खरोखरच डिफेक्टिव्ह दिसत आहेत बघितल्यावर. तर उद्या आम्ही जिल्हा फूड अँड अडल्ट्रेशन्स डिपार्टमेंट जो आहे त्याच्याकडे आम्ही उद्या रितसर तक्रार दाखल करणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला आवाहन करतो की याच्या पुढे आपण अंडी जर खात असाल तरी कृपया ती चेक करा, त्याची खात्री करा आणि नंतरच ती अंडी खा. कारण काही वर्षापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपण बाजारात केळीची विकवली केमिकलमध्ये बुडवून ज्या प्रकारे केळी विकली जात होती त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती उघड केलेली होती आणि केमिकल्स आपण स्वतः आमच्या कार्यकर्त्यांनी पकडून दिलं होतं आणि त्या लोकांना आपण पोलीस तक्रारसुद्धा झालेली होती. तर आपण मनसेच्या वतीने आपण एक या ठिकाणी आवाहन करतो लोकांना की याच्या पुढे श्रावण महिना पण चालू आहे, केळी वगैरे आपण मोठ्या प्रमाणात खात असतो, तर ती केळी आणि याच्या आज उघड केलेला प्रकार अंड्यांचा हे खात्री करूनच त्या ठिकाणी आपण खावी, कारण आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर अतिशय हानिकारक हा प्रकार आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही मनसेच्या वतीने यापुढे करू.